MumbaiPune एक्सप्रेसवेवर भीषण अपघात. ट्रकच्या ब्रेक फेलने 25 वाहनांना धडक, एक ठार, अनेक जखमी. मुंबई पुणे द्रुतगती महामार्गावर आज दुपारी एक अत्यंत भीषण अपघात घडला. ट्रकच्या ब्रेक फेल झाल्याने जवळपास 20 ते 25 गाड्यांना जोरदार धडक दिली गेली. हा अपघात खोपोली येथील नवीन बोगदा आणि फूडमॉल दरम्यानच्या 5 किलोमीटर अंतरावर घडला. या भीषण अपघातात एक जणाचा जागीच मृत्यू झाला असून अनेक जण जखमी झाले आहेत. जखमींना तातडीने खोपोली येथील स्थानिक रुग्णालयात आणि पनवेल येथील MGM हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आले आहे. अपघाताची घटना नेमकी काय घडली? प्रत्यक्षदर्शींच्या माहितीनुसार ट्रक घाट उतरत असताना अचानक ब्रेक फेल झाले. वेगावर असलेल्या ट्रक चालकाने वाहनावर नियंत्रण ठेवण्याचा प्रयत्न केला, पण त्याला यश आले नाही. त्यामुळे ट्रकने रस्त्यावर चाललेल्या एकामागून एक गाड्यांना जोरदार धडक दिली. गाड्यांमध्ये कार, जीप, टेम्पो यांचा समावेश होता. ट्रकने थेट पुढे 5 किलोमीटरपर्यंतच्या 20 ते 25 गाड्यांना उडवत पुढे जात अपघात साखळी निर्माण केली. गाड्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. काही वाहने पूर्णतः चुरगळून गेली आहेत. अपघात घडताच घटनास्थळी पोलीस, महामार्ग सुरक्षा पथक आणि अपघात बचाव यंत्रणा तात्काळ दाखल झाली. जखमींना रुग्णवाहिकेद्वारे रुग्णालयात हलवण्यात आले आहे. अपघातामुळे या मार्गावरील वाहतूक पूर्णपणे ठप्प झाली होती. मुंबईहून पुण्याकडे जाणाऱ्या वाहनांची वाहतूक कोंडी निर्माण झाली होती. सध्या वाहतूक सुरळीत करण्याचे प्रयत्न सुरू आहेत. अशा नवनवीन बातम्या पाहण्यासाठी नवे पर्व या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा.